छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा निर्णय ज्या पद्धतीनं लागला तो बऱ्याच जणांना अपेक्षित नव्हता, पण समीकरणं बदलली, इथंही जातीय समीकरणं चालली गेली. अनेक आरोप असे होतात की इथं पैशाचं राजकारणही चाललं गेलं, पण अर्थात याच्याबद्दल कुठेही स्पष्ट काही भूमिका दिसून येत नाही. पण सरते शेवटी एक मान्यच करावं लागेल सगळ्यांना की भुमरे म्हणजे शिंदेगट इथून विजयी झाला. आता शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या शहरात, या मतदारसंघात uddhav thackeray यांचा पराभव अत्यंत जिवारी लागणार होता त्यांना आणि त्यामुळे विधानसभेला इथून पुन्हा बाजी मारण्याचं त्यांनी ठरवलंय. विशेष म्हणजे संजय शिरसाट यांनी ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबावर म्हणा किंवा दुसऱ्या गटावर टीका केलेली आहे ती पाहता त्यांना पाडण्यासाठी मोठे नियोजन केले जात आहे असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे शिरसाट यांना पाडण्यासाठी संजय राऊत ही सगळी आखणी करताय आणि याचे सगळे सूत्र अंबादास दानवे यांच्याकडे दिलं असल्याचे बोललं जात आहे. आता आपण काल परवापासून ज्या काही बातम्या पाहतोय की raju shinde हे ठाकरे गटात येणार आहेत आणि त्या संदर्भात raju shinde यांनी आपलं वक्तव्यही, आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे. आता या सगळ्यांमध्ये आपल्याला एक गोष्ट मात्र पाहावी लागेल की शिंदे हे शिरसाट यांचा पराभव करण्यासाठी आयात केले जात असले तरी शिंदे यांच्यामुळेच गेल्या दोन लोकसभेत खैरे यांना पराभूत व्हावं लागलं. त्याच्या पाठीमागं शिंदे यांचं महत्त्वाचं नियोजन होतं, त्यांची महत्त्वाची पकड होती असंही बोललं जातं. जर या लोकसभेच्या अगोदर हे शिंदे जर इकडे आले असते, महाविकास आघाडीत आले असते तर समीकरणं बदलली असते आणि अर्थात चंद्रकांत खैरे यांचा विजय झाला असता अशी धारणा किंवा असा विचारही खैरे यांच्या समर्थकांचा आहे. आता जर खैरेंच्याच पक्षात शिंदे येत असतील तर निश्चितच याची जी सगळ्यात मोठी याचा जो सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे तो कोणावर पडणार आहे? चंद्रकांत खैरे. म्हणजे चंद्रकांत खैरे स्वतः असं बोलून दाखवतात की त्यांच्यामुळे माझा दोनदा पराभव झाला आहे, पण उद्धव साहेबांमुळे मी त्यांना विरोध करणार नाही. असं असलं तरी त्यांचा जो पराभव झालेला आहे, त्यांची जी शेवटची निवडणूक होती, ज्या निवडणुकीत त्यांना विजय मिळवायचा होता त्यात त्यांचा पराभव झाला, हे शल्य त्यांच्या मनात नक्कीच राहणार आहे. आणि आगामी म्हणजे पश्चिमचाही विचार केला तर पश्चिम मतदारसंघात खैरेंचाही मोठं मोठा दबदबा आहे, कारण की हा जो मतदारसंघ आहे तो अगोदर पश्चिममध्येच होता, त्यामुळे साहजिकच इथंही त्यांचं वर्चस्व आहे. आता इथलं वर्चस्व पाहता आणि आताचे समीकरण पाहता खैरे हे किती पद त्यांना पाठिंबा देतील, शिंदेंना पाठिंबा देतील आणि ठाकरे गटाच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणतील याबद्दल अनेक लोकांच्या मनात शंका आहे. कारण शिंदे आणि खैरे यांच्यामध्ये मोठी गेल्या अनेक दिवसांपासून म्हणल्यापेक्षा अनेक वर्षांपासून यांच्यामध्ये एक विरोधाचं राजकारण पाहायला मिळालं आहे. दोघांचं आपसात जमत नाही. आणि तिसरीकडे जे अंबादास दानवे आहेत, अंबादास दानवे जे की शिंदेंना भाजपातून फोडून thackeray गटात आणताय. या अंबादास दानवे यांच्यासोबतही खैरेंचं फारसं काही चांगलं रिलेशन दिसून येत नाही, त्यामुळं त्यांच्या उमेदवाराला पाडण्यासाठी खैरे प्रयत्न करतील असंही बोललं जातंय. बाकीच्या जिल्ह्याभरात ते ठाकरेंचा उमेदवार निवडून आणण्यासाठी म्हणा किंवा महाविकास आघाडीचा निव उमेदवार निवडून आणण्यासाठी मोठे प्रयत्न करतील. पण पश्चिमचा विचार केला की जिथून शिंदे उभे राहणार आहेत त्या मतदारसंघात मात्र ते डाव खेळून वेगळं समीकरण निर्माण करू शकतात. अर्थात इथं शिंदे गटाचे जे काही बाळासाहेब आहेत किंवा मग दुसरे काँग्रेस प्रणित इथून रमेश गायकवाड आहेत, या दोघांनाही ते कसा सपोर्ट करतात, ते बंड करतील का आणि त्यांच्या पाठीमागं खैरे यांची ताकद राहील का, याबद्दलही अनेक ठिकाणी चर्चा चालू आहे. पण एकंदरीत सगळी समीकरणं तपासून पाहिली किंवा आताचे जरी त्यांचे स्टेटमेंट पाहिले, ते वरवर करून जरी पाठिंबा देत असले तरी शिंदे यांना पाडण्यासाठी शिरसाटांच्या विरुद्ध ते नेमकी काय भूमिका घेतील आणि शिंदे यांना पाडण्यासाठी ते प्रयत्न करतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? की उमेदवार जरी आपल्या आवडीचा नसला तरी ते निष्ठावान म्हणूनही ओळखले जातात, ठाकरे यांच्याबद्दलची निष्ठा ते आपल्या कामातून व्यक्त करून त्यांचाच विजय करून देतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.